नमस्कार, आता आपण उपस्थित आहोत नालासोपारा पूर्वेला. आज संध्याकाळी नालासोपारा पूर्व मोरेगाव या ठिकाणी आपण पाहू शकता की Dr. Shrikant Shinde जे खासदार आहेत कल्याण विभागाचे, ते या ठिकाणी येणार आहेत आणि प्रचंड प्रमाणात गर्दी देखील होणार आहे, कारण मुख्यमंत्री शिंदे साहेब जे आहेत त्यांची लोकप्रसिद्धी जी आहे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे Dr. Shrikant Shinde हे इकडे स्वतः येणार आहेत, त्यामुळे लोकप्रसिद्धी मोठ्या प्रमाणात मिळणार अशी आशंका व्यक्त केली जात आहे. आपण जिथे उपस्थित आहोत आपण पाहू शकता कशा प्रकारे इथे तयारी सुरू आहे सध्या, परंतु या तयारीमागे कुठेतरी राजकीय डावपेच आता सुरू झालेले आहेत. जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्र पाटील, त्यांचा एक मेसेज व्हायरल होतोय सकाळपासून की ही हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे तो शिंदे गटातर्फे आहे, महायुतीचा नाही आहे. त्यामुळे भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते जर या ठिकाणी नाही आले तरी चालेल किंवा असं काहीतरी संभ्रम त्यांच्या मनात आहे आणि ते आता व्हायरल होत आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये नालासोपारा एकशे बत्तीस विधानसभा ज्याच्याकडे आता प्रत्येक पक्षाने जे आहे ते लक्षपूर्वक लक्ष दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपली तयारी जोरदार सुरू केलेली आहे. मग ती बहुजन विकास आघाडी असू दे, भाजप असू दे, शिंदे गट असू दे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असू दे किंवा काँग्रेस असू दे. आणि एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा जी आहे ती गेल्या टर्ममध्ये अतिशय चर्चेत होती, कारण प्रदीप शर्मांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उमेदवारी मिळाली आणि त्यानंतर भाजपाने कुठेतरी आपला पाठिंबा काढून घेतला, चर्चा झाली आणि प्रदीप शर्मा हरले आणि क्षितिज ठाकूर जिंकले. या संपूर्ण प्रकरणानंतर जेव्हा प्रदीप शर्मांना फटका बसला, ह्याच्यावरूनच आता कुठेतरी कळून येतं की जेव्हा भाजप नाराज होते तेव्हा काय होतं. तर कुठेतरी महायुतीमध्ये आता ही फूट पडण्याची शक्यता आहे का? पुन्हा एकदा प्रदीप शर्मांच्या वेळेस जे झालं त्याची सुरुवात कुठेतरी आता ठामपणे दिसून येते का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. भाजपाने पुन्हा एकदा एकशे बत्तीस विधानसभा नालासोपारा या ठिकाणी आपली दावेदारी जी आहे ती ठेवलेली आहे की भाजपाला या ठिकाणी महायुतीमधून जागा मिळाली पाहिजे, परंतु शिंदे गटातून आता Shrikant Shinde जे आहेत इकडे येत आहेत आणि हे शक्ती प्रदर्शन म्हणायला हरकत नाहीये, कारण इथे पण दोन तीन नावं आहेत जी चर्चेत आहेत ज्यांना उमेदवारी मिळू शकते आणि जर हा कार्यक्रम यशस्वी राहतो तर कुठेतरी भाजपाची जी आहे ती शक्ती प्रदर्शन कमी होऊन जाईल आणि कुठेतरी त्यांची ताकद कमी दिसून येईल किंवा भाजपला कुठेतरी बाजूला करून शिंदे गटाला ही विधानसभा सोपवली जाऊ शकते आणि त्यानंतर मुख्यमंत्री आपली पूर्ण ताकद लावून कदाचित एकशे बत्तीस विधानसभाही निवडूनही आणतील. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये जे प्रदीप शर्मांच्या वेळेस घडलं, राजन नाईक यांची पण नाराजगी होती, काही प्रमाणात भाजपची नाराजगी होती, पुन्हा एकदा दावेदारी आता समोर आलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये महायुतीमध्ये फूट पडल्यानंतर पुन्हा एकदा प्रदीप शर्मा वर्सेस क्षितिज ठाकूर जे काही घडलं होतं ते पुन्हा एकदा यामध्ये फूट पडल्यानंतर ह्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडी जो एक सत्ताधारी पक्ष ऑलरेडी इकडे आहे त्यांचा फायदा होणार का अशी प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. आपण पाहिलं तयारी मोठ्या प्रमाणात आहे, इथे हजारोच्या संख्येने आता उत्तर भारतीय देखील अपेक्षित आहेत.
बाटी चोखाचा कार्यक्रम इथे ठेवण्यात आलेला आहे. परंतु भाजपाच्या या मेसेजनंतर थेट समोर येत आहे की महायुतीमध्ये कुठेतरी फूट पडत चाललेली आहे, कुठेतरी पोटाची आहे ती दुखे दुखादुखी सुरू झालेली आहे आणि म्हणूनच दोघांनी दावेदारी ठेवल्यानंतर आज शक्ती प्रदर्शन नंतर उत्तर भारतीय हे कोणाच्या बाजूने जास्त आहेत हे पडदा जर भारी झाला शिंदे गटाचा तर खरंच भाजपाच्या उमेदवारीवर एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहणार आहे. आणि जर तो प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला तर प्रदीप शर्मांच्या वेळेस जे झालं ते पुन्हा एकदा शिंदे गट गटाचा जो उमेदवार आहे त्यांच्यासोबत पण होणार का, एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. आणि महायुतीची पडणारी ही फूट आता याची सुरुवात आहे का हे पाहण्यासारखं असेल.